अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला नव्यानं श्रीराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली जाणार आहे. या सोहळ्यासाठीची जय्यत तयारी गेल्या काही आठवड्यांपासून सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासहित हजारो अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी शासकीय स्तरावर फार मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. या सोहळ्याची चर्चा असतानाच आता अयोध्यामधून एक आणखी बातमी समोर येते. बातमी काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर अयोध्येत ताजमहलापेक्षाही मोठ्या आकाराची भव्य दिव्य मशीद उभारली जाणार आहे. अयोध्या नगरीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या धन्नीपुरात ही भव्य मशीद उभारली जाणार असल्याची माहिती आहे. सुप्रीम कोर्टाकडून फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये ही मशीद उभारण्यासाठी पाच एकरांचा भूखंड देण्यात आला होता. या मशिदीचं नाव मोहम्मद बिन अब्दुल्ला असं असणार आहे. देशातील सर्वात मोठ्या आकाराच्या मशिदींपैकी ही एक मशीद असणार आहे. अयोध्या नगरीमधील या मशिदीमध्ये एकवीस फुटांचे कुराण उभारण्यात येणार असल्याची ही माहिती हाती आली आहे. पाच मिनार असलेली ही भारतातील पहिलीच मशीद असणार आहे. दोन हजार चोवीसच्या रमजान नंतर म्हणजेच या वर्षीच मशिदीचं बांधकाम सुरू होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येते. तत्पूर्वी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना याबाबत विचारलं असता त्यांनी गंभीर आरोप सरकारवरती केलेत. मंदिर वही बनाएंगे हा भाजपचा नारा होता, मात्र मंदिर तिकडे बनलंय की नाही हे जाऊन बघा. जिथं मंदिर बनणार होतं तिथं मंदिर बनलं नाही, तर चार किलोमीटर लांब जाऊन मंदिर बनवलेलं आहे, असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलाय. राम जन्मभूमी प्रकरणातील मुस्लिम पक्षानं देशातील सर्वात मोठी मशीद उभारण्याची तयारी सुरू केली आहे. देशातील इंडो इस्लामिक कल्चर फाउंडेशन या भव्य मशिदीच्या उभारणीच्या कामावर देखरेख ठेवण्याचं काम करणार आहे. अयोध्या नगरीमधील ही मशीद सौंदर्याबाबत अगदी ताजमहलापेक्षाही सुंदर असेल असा विश्वास फाउंडेशनला वाटत आहे. माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.